नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना? तर मंडळी, आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्याच्यामुळे कोणीही स्किप करू नका. आणि जे मंडळी ब्लॉग पाहताय त्यांनी जर लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं असेल आत्ताच करून ठेवा, कारण की आजचा ब्लॉग हा अफलातून होणार आहे. कारण हे तसंच आहे, कारण म्हणजे आपला ॐ साई गोविंदा पथक आहे तो आज चालला आहे प्रो गोविंदासाठी. प्रो गोविंदाचे मॅच आहे ठाण्यामध्ये, त्यासाठी आपला पूर्ण पथक चाललेलं आहे. आता मी घरून निघतोय, मी जाईन इथून आपल्या बोरिवली ईस्टमध्ये, तिथून पूर्ण पथक आपलं जाईल ठाण्याला. प्रो गोविंदाचं 27 आणि 28 या 2 दिवशी मॅच आहेत. तर 27च्या मॅच झाल्यात आणि 28च्या मॅच आज आहेत. सो त्या 2 दिवसांमधून 16 टीम निवडणार, त्या 16 टीम वरळी या ठिकाणी मॅच खेळवणार आहेत. सो मंडळी, आपला हा ॐ साई पथक आहे तो ठाण्यामध्ये जाणार आहे. तर ठाण्यामध्ये कशा पद्धतीने आपला ॐ साई पथक परफॉर्मन्स दाखवते आपण पाहणार आहोत ब्लॉगच्या माध्यमातून. सो मंडळी, कोणीही हा ब्लॉग स्किप करू नका, खूप इंटरेस्टिंग होणार आहे, म्हणजे कमाल होणार आहे. प्रत्येकाने ब्लॉग पहा. मी तर खूप इंटरेस्टिंग आहे जाण्यासाठी, मी पहिल्यांदाच जातोय आणि आपला पथकही पहिल्यांदाच जातोय. सो आपण जाऊया तिकडे आणि पाहूया कशा पद्धतीने थर लावतात आणि कशा पद्धतीने तिकडचे कॉम्पिटिशन असतं, तिकडचा एकंदर माहोल कसा असेल. हा हा कमाल असणार, कारण की गो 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 गोविंदा म्हटलं तर सगळे मुलं तुफान असतात. सो मला वाटतं आपला जो पथक आहे तो यशस्वीरित्या थर लावेल आणि यशस्वीरित्या तो उतरवेल आणि पुढच्या वरलीच्या ठिकाणी जाईल अशी मला अपेक्षा आहे. सो आपण जाऊया आणि पाहूया कशा पद्धतीने आहे ते आजची जी प्रो गोविंदाची मॅच होती ती कशा पद्धतीने होते ते. सो मंडळी, चला जाऊया आपण प्रो गोविंदाची मॅच पाहायला. गुड मॉर्निंग मंडळी, नमस्कार. मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आपली आज ॐ साई गोविंदा पथकची टीम आहे ती आज चालली आहे प्रो गोविंदासाठी. तर सगळी मुलं सज्ज आहेत, आपण इथून निघणार आहोत बोरिवलीमधून. सो एक्सायटेड आहेत. माझ्यासोबत कृणाल आहे, त्याच्यानंतर दादा आहे. दादा, काय सांगशील, आपण आज मॅचसाठी चाललोय तर आपल्या टीमचा जल्लोष जोश कशा पद्धतीने आहे?
आमच्या टीमची पूर्ण तयारी झाली आहे. आम्ही प्रो गोविंदासाठी आमचे पहिलं वर्ष आहे, पण आम्ही आमचा पूर्ण प्रयत्न करू, म्हणजे आम्ही सफल होऊनच येऊ. आम्हाला जे 16मध्ये क्वालिफाय व्हायचं आहे ते आम्ही नक्कीच होऊ. त्याची आमची पूर्ण तयारी आम्ही केली आहे. पूर्ण 7 थराची आमची प्रॅक्टिस चांगल्या प्रकारे झाली आहे. तर आता आम्ही त्यासाठी निघत आहे. तरी तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे. धन्यवाद.
चला, thank you so much. सगळ्यांनी आपला आशीर्वाद, साईबाबांनी आपल्या आशीर्वाद दिले मंडळ. तर आपण आता इथून निघणार आहोत प्रो गोविंदासाठी. तर चला मंडळी, कंटिन्यू हा आपला ब्लॉग पाहत राहा, कारण की खूप इंटरेस्टिंग होणार आहे ब्लॉग. सो कुणाल, इंटरेस्टिंग काय काय म्हणतोस?
काय नाही, आम्हाला 100% देऊन आम्हाला आता 7-2 दोन वेळा लावून उतरवायचे, एवढंच आमच्या मनात आहे आता. आणि क्वालिफाय व्हायचं.
ओके, येस येस, चलो चलो, बाय बाय. भेटू आपण पुढे, कंटिन्यू व्हिडिओ करणार आहोत आपण. प्रो गोविंदासाठी आपला टीम कशा पद्धतीने सज्ज होते आपण पाहणार आहोत. सो
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ श्री साईनाथ देवता प्रसाद प्राणाम मध्ये चतुष्कोण मंडलम.
सर्वांना बाबांतर्फे शुभेच्छा.
प्रो गोविंदाला जाण्याआधी पोरांनी साईबाबांचं दर्शन घेतलं आणि मग पुढचा प्रवास चालू केला. पोरं जीवाची रान करत होते, तो दिवस अखेर येऊन ठेपला. सकाळी साईबाबांचं दर्शन घेतलं आणि मैदानात नारळ फोडून मैदानाच्या पाया पडून पुढचा प्रवास चालू केला आणि हळू ठाण्याच्या दिशेत आम्ही निघत होतो. सगळे अगदी आनंदात होते, अगदी जोशात होते, कारण की आम्हाला प्रो गोविंदाला जायचं होतं ना.
भावानो, आपला जोश कसा आहे? हे बघा, अहो हा भाई सेकंडला भाई, सगळी आपली पोर आहेत. भावानो, जोश कसा आहे?
एकदम कडक, सात लावून उतरवणार दोनदा.
कडक सात, कडक सात.
जय श्रीराम, जय श्रीराम. गोविंदा गोविंदा बोल साईनाथ महाराज की जय, बजरंग बली की जय, जागे वाले की जय, जय श्रीराम, जय श्रीराम. हर हर महादेव.
प्रत्येकजण मनात जिंकण्याची जिद्द घेऊन प्रो गोविंदाच्या मॅचच्या दिशेने हळूहळू निघत होतो. प्रत्येकाच्या डोक्यामध्ये आपल्या थरातली गणितं चालू होती. आम्ही फायनली प्रो गोविंदाच्या मॅच होत्या त्या ठिकाणी पोहोचलो आणि सगळेजण आनंदी होते, कारण प्रत्येकाला प्रो गोविंदाच्या मॅच खेळायच्या होत्या. आणि हळूहळू मॅचच्या दिशेने आम्ही पुढे जात होतो.
तर मंडळी, आपण आलेलो आहोत प्रो गोविंदा THANE या ठिकाणी आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी आणि सगळे गोविंदा अगदी उत्साही आहेत. ते नाश्ता पाणी केला आणि आता सगळे वरती जाणार आहेत. सो आपण जाणार आहोत, बघूया वरती परमिशन आहे की नाही मोबाईल घेऊन जायला. सो आपण वरती गेल्यानंतर तुम्हाला वरची दृश्य दाखवूया माझ्या. तिथे पोचल्यानंतर काही लिगली प्रोसेस करायच्या होत्या, त्या केल्या आणि नंतर मंडळातील प्रत्येक खेळाडू आपल्या सहकार्याबरोबर डिस्कस करत होता की आपल्याला बेस्टच बेस्ट कसं देता येईल यासाठी प्रयत्न करत होता. आणि प्रत्येकाच्या डोक्यात एकच वारं चालू होतं, ते म्हणजे आपल्याला 16 संघात काहीही करून निवडून यायचं आहे.
हे ऐका आणि स्टेज असं आहे, बरोबर? स्टेजच्या ऑपोजिट साईडला इथे मेन गोडी लागेल. प्रथमचा आणि टिनूचा चेहरा समोर गेला पाहिजे आता बाबूचा, म्हणजे ऑपोजिट साईडला मेन गोडी लागेल.
आतमध्ये गेले ना, पंचाच्या साईडला हात देणारी गोडी असणार आहे, तिथून मेन गोडी त्याप्रमाणे आतमध्ये गेला लगेच तिथे
हे सगळे दुसरेवाले जे गोडीवर उभे आहेत त्यांना जेव्हा सेकंड उभा राहतो ना, सेकंड तेव्हा आपल्या गोड्या उभ्या असतात. कोणीही गोडीवाल्यांनी कोणाच्या खांद्यावर हात ठेवायचा नाही. प्लस जो तिसऱ्या थरावर जातोय तो पण असा ठेवून नाही उभा राहणार, खालीच पकडा. शिटी वाजली, अंपायरने शिटी वाजवली की 1 सेकंदचा टाइम घ्या.
मग कोच, कॅप्टन आणि अनुभवी खेळाडूंनी मुलांना समजवलं. मग प्रत्येकजण आपल्या कमरेचा शेला घट्ट बांधून मैदानात उतरण्यासाठी सज्ज होत होता. मंडळी, आपला ॐ साई गोविंदा पथक आता प्रो गोविंदासाठी सज्ज झालाय. सो आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. काय काय मित्रा, कसं वाटतंय? काय तयारी कशा पद्धतीने चालू आहे, कसं वाटतंय?
तयारी तर जोरात चालू आहे, झालेली आहे. आता फक्त जाऊन आम्हाला परफॉर्म करायचं आहे, बस एवढंच. थोडा प्रेशर आहे.
तोडफाड परफॉर्मन्स देणार का?
नक्कीच नक्कीच. ओम साई फक्त ओम साई.
मित्रा, धाकधूक आहे का थोडंसं टेन्शन आहे?
खूप आहे, खूप धाकधूक आहे.
अच्छा, पहिल्यांदाच इन्व्हॉल्व होतोय तर कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, धाकधूक खूप आहे. बस चांगली निवड झाली पाहिजे लगेच.
तर मंडळी, आपल्यासोबत अजून एक मित्र आहे, त्याच्यासोबत आपण बोलणार आहोत. तर काय मित्र, एक्साइटमेंट आहे का?
एक्साइटमेंट खूप आहे. प्रॅक्टिस केली आहे, ते फक्त सफल व्हायला पाहिजे बस, तीच देवाची प्रार्थना आहे. आणि आम्ही जी प्रॅक्टिस केली आहे ती सफल करून दाखवणारच. कडक साथ लावून उतरवणार पण कडक साथ.
साईबाबांचा आपल्या पाठीमागे आशीर्वाद आहे म्हणजे नक्कीच यशस्वी होणार.
नक्कीच नक्कीच, सर्वांचा आशीर्वाद आहे आणि मंडळातल्या पोरांनी सर्वांनी खूप चांगली प्रॅक्टिस केलेली आहे, त्याच्यामुळे सगळं सफल नीट होणार.
मग फायनली आम्ही मैदानात पोहोचलो आणि खेळाची रंगत सुरू झाली. एकावर एक चुरशीची लढत चालू झाली. पहिल्या टर्ममध्ये आम्ही दहीहंडीचे नियम आणि अटीनुसार कोणतीही चूक न करता यशस्वीरित्या 7 थर लावले आणि अगदी उतरवलेही यशस्वीरित्या. त्याच्यामुळे आमचा पहिला टर्म यशस्वीरित्या पार पडला.
दुसऱ्याही वेळेस कोणतीही चूक न करता आम्ही यशस्वीरित्या थर लावले आणि उतरवलेही. हा क्षण अनुभवण्यासारखा होता, कारण एकाचीही चूक संपूर्ण संघाला भारी पडणार होती. त्यामुळे अचूक थर लावणं हे बंधनकारक होतं.
तर मंडळी, आता आमची मॅच झालेली आहे आणि दोन मॅच खेळतात, दोन्ही मॅच मध्ये आपण जिंकलोय. सो कसं वाटतं दादा?
मस्त.
दोन्ही मॅच घेऊन टाक. कसं कसं कसा होता एक्सपिरियन्स कसा होता?
खूप मजा आली, खूप मजा आली. एक्सपिरियन्स खूप नवीन होता आमचा.
हा,
पहिल्यांदाच सीझन 2 साठी आम्ही प्रो गोविंदामध्ये आलेलो, पण खूप छान, खूप मजा आली.
खूप छान मजा आली, मजा आली एकदम अफलातून. सगळ्या पोरांनी एकदम दोन्ही थर लावले, दोन्ही थर एकदम जोरदार लावले, बरोबर ना?
यस,
आता पुढची तयारी कशी असेल?
आता पुढची तयारी एकदम जोरात असेल. 18 तारखेसाठी आम्ही पूर्ण सज्ज असू. नंबर 1 साठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
यस. सो मंडळी, आम्ही आता जिंकलो. पुढचा जे काही भाग आहे ते मी दाखवू तुम्हाला हळूच. मंडळी, जिंकल्यानंतरचा आनंद आहे, हा उत्साह आहे. दोन्ही मॅच जिंकलो आम्ही आणि त्याच्यानंतरचा आनंद उत्साह आहे बघा. काय म्हणतो, कसं वाटलं आजचा परफॉर्मन्स?
भीती होती मनात थोडी, पण माहिती होतं पोरं यशस्वी करून दाखवणार, पण पोरांनी यशस्वी करून दाखवलं.
आनंद मजा आहे ना आज?
खरंच मजा आहे. शेवटी क्वालिफाय होणार की नाही ते संध्याकाळी कळेल, पण 100% आशा आहे की आम्ही नक्की क्वालिफाय होऊ.
ओके ओके, चालेल, चलो, thank you.
तर मंडळी, आता आपण पाहतोय इकडे आनंदाचा उत्साह, जल्लोषाचं वातावरण आहे आणि आपल्यासोबत छोटी आले, त्याच्यासोबत बोलला. तुझं नाव सांग पहिलं.
हेतवी चेतन चौहान आणि मला मला खूप आनंद झाला की आम्ही विदाऊट पेनल्टी हे जिंकलो आहे. आता क्वालिफाय होणार आहे आम्ही, ते संध्याकाळी कळेल, पण मला खूप चांगलं वाटलं. Thank you.
Okay, मग तुला कसं वाटलं इथे आल्यानंतर?
मला खूप चांगलं वाटलं, खूप एक्साइटमेंट होती आणि माझा ड्रीम होता की मला प्रो गोविंदामध्ये यायचं होतं आणि मी आज ती ड्रीम पूर्ण झाली आहे. So I am so happy. Thank you.
Dream complete झाले तुझी, तर आज मग घरी पार्टी असेल ना मग?
हो.
आपण पप्पांसोबत तिच्या बोलूया. काका, कसं वाटलं एकंदर आल्यानंतर?
खूप खूप म्हणजे आमची खूप इच्छा होती, गेल्या वर्षी भेटलं नाही, पण यावर्षी आमच्या मंडळाने जे दोन्ही अटेम्प्ट सक्सेसफुल केले त्याबद्दल खूप आम्हाला म्हणजे हे आनंद झालाय खूप.
आनंद झालाय. आता पुढची तयारी?
पुढची तयारी आहेच, आता 9 थर लावायचे यावर्षी. ह्या जे आमचे सराव आहे तो चांगल्या तऱ्हेने चालला आहे, तर 9 थर लागणार याची गॅरंटी आहे.
असेल. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. आज तर आमच्या टीमने छान परफॉर्मन्स दाखवला, आता पुढची तयारी करतील. आज संध्याकाळी रिझल्ट येईल, काय असेल ते कळेल. सो मंडळी, बाय बाय, टेक केअर. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. त्याचबरोबर मंडळी, आपला Sam Safarnama vlog YouTube channel subscribe करा, इंस्टाग्राम ID follow करा. सो मंडळी, बाय बाय, टेक केअर.